आता पहा की बरेच जण ट्रेडिंग करत असताना वेगवेगळ्या इंडिकेटरचा वापर करतात. कधी वेगळे इंडिकेटर, पुन्हा काही दिवसानंतर वेगळं, पुन्हा काही दिवसानंतर वेगळं, आणि या पद्धतीनं ट्रेडिंग केल्यामुळं तुम्हाला प्रॉफिट होत नाही. तर या इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करत असताना सगळ्यात बेस्ट इंडिकेटर कोणतं, तर ते आहे E M A, म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज. या इंडिकेटरच्या सहाय्यानं आपण खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग करू शकतो. पण या इंडिकेटरचा वापर कधी आणि कशा पद्धतीने करायचा याच्याबद्दल जर समजलं तर थोडंसं आपणाला या ठिकाणी योग्य पद्धतीनं या इंडिकेटरचा वापर होऊ शकतो. बरेच जण हे इंडिकेटर वापरतात, पण त्यांना योग्य पद्धतीनं या इंडिकेटरचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे मात्र या ठिकाणी समजत नाही. थोडंसं या इंडिकेटरबद्दल मी तुम्हाला अधिक माहिती सांगेन आणि त्याच्यानंतर याचा वापर कशा पद्धतीने केला जातो याच्याबद्दल सुद्धा माहिती देईन. थोडासा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला या इंडिकेटरचा वापर करून तुम्हाला ट्रेड घेता येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझ्या माहितीस्तव तर कुठलंही इंडिकेटर तेवढंसं आपणाला चांगल्या पद्धतीने ट्रेड देत नाही. पण जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला ट्रेडिंग करण्याची सवय अजून नसेल किंवा योग्य पद्धतीने ट्रेड कुठे घ्यायचा, एस एल कुठे लावायचा हे जर तुम्हाला समजत नसेल तर इंडिकेटर पहिल्यांदा तुम्हाला थोडीशी मदत करतं. सगळ्यात महत्त्वाचं काय मदत करतं की तुमचा व्ह्यू थोडंसं चेंज करायला मदत करतं. शंभर टक्के काही तुम्हाला कुठलाही इंडिकेटर तुम्हाला परफेक्ट ट्रेड देणार नाही, पण निदान तुम्ही त्या दिशेनं तरी जावं एवढं समजावून सांगण्याचा प्रयत्न ते इंडिकेटर करत असत-, करत असतं आणि त्याच्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला मी यापूर्वी सांगितलं आहे की E M A, exponential moving average, आधी हे इंडिकेटर वर्क कसं करतं आणि कोणकोणते इंडिकेटर आपण मिक्स करून याच्यावर ट्रेड करणार आहेत हे तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. तर आपण काय करूया, पहिल्यांदा थोडंसं चार्टवर जाऊया आणि या ठिकाणी आपण स्क्रीनवर जातोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला या इंडिकेटरचा वापर कशा पद्धतीने केला जातो हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपण तीन ई एम एचे इंडिकेटर लावणार आहेत. स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं E M A. E M A याचा अर्थ आहे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज. मुव्हिंग ॲव्हरेजच आहे, लक्षात घ्या, मुव्हिंग ॲव्हरेजच आहे, पण त्याच्यामध्ये चढता क्रम आहे. ॲव्हरेज कसं असतं तर ॲव्हरेज म्हणजे वरती खाली वरती खाली, पण एक बरोबर हे एक ॲव्हरेज प्राइस झाली. पण ई एम एचा अर्थ काय होतो, ॲव्हरेजच आहे पण त्याच्यात चढता क्रम आहे, लक्षात घ्या, ॲव्हरेजच आहे पण जर चढता क्रम असेल तर त्याच्यात मुव्हमेंट वरच्या साईडनं येऊ शकते हे दाखवतं, म्हणून या ई एम एचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. आता ह्या ई एम एचा वापर करत असताना आपण तीन इंडिकेटर एकत्र घेणार आहेत. तर कोणकोणते आहेत, तर नऊ ई एम ए आहे, एकवीस ई एम ए आहे आणि एकावन्न ई एम ए आहे. आता हे नऊ ई एम ए म्हणजे काय, एकवीस ई एम ए म्हणजे काय आणि एकावन्न ई एम ए म्हणजे काय हे थोडंसं आधी समजून घेऊया. आता नऊ ई एम एचा अर्थ काय आहे, तर नऊ कॅन्डल्स, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ कॅन्डल्स. नऊ कॅन्डल्स म्हणजे आत्ताची बनलेली कॅन्डल्स आणि त्याच्या आधीच्या आठ, याचा अर्थ एकूण नऊ कॅन्डलमध्ये त्या प्र-, त्या जो काय प्रत्यक्ष जो चार्ट आहे त्या चार्टमध्ये मागच्या नऊ कॅन्डलप्रमाणे कशा पद्धतीचे मुवमेंट होत आहे हे समजावून सांगतं ते नऊ ई एम एचं जी रेष आहे ते म्हणजे ते इंडिकेटर. आता त्याच पद्धतीने आहे एकवीस ई एम ए, म्हणजे एक दोन तीन चार अशा एकवीस कॅन्डल्स. तर या एकवीस कॅन्डल आता बनलेली कॅन्डल्स आणि आधीच्या वीस कॅन्डल्स या सगळ्यांचं जे ई एम ए आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, ते कशा पद्धतीनं त्या कॅन्डलवर ट्रेड बनत आहे हे सांगण्याचं काम करतं एकवीस ई एम ए. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे, समजा पुढची कॅन्डल बनली तर याच्या आधीची कॅन्डल कमी होत असते, त्याच्यानंतर पुढची कॅन्डल बनली की याच्या आधीची कॅन्डल कमी होत असते. याचा अर्थ नऊ ई एम ए फक्त आणि फक्त नऊच कॅन्डलचं एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आपल्याला सांगत असतं. आणि त्याच पद्धतीनं सुद्धा एकवीसचं आहे की पुढची कॅन्डल बनली की पाठीमागची कॅन्डल कमी होते, पुढची कॅन्डल बनली की पाठीमागची कॅन्डल बनत होते. म्हणजे आत्तापासनं पाठीमागच्या नऊ कॅन्डल्स, आत्तापासनं पाठीमागच्या एकवीस कॅन्डल्स आणि त्याच पद्धतीनं आहे एक दोन एकावन्न ई एम ए म्हणजे एक दोन तीन चार पाच या ज्या कॅन्डल्स आहेत या कॅन्डल्स अशा एकावन्न कॅन्डल्स म्हणजे आत्ताची कॅन्डल्स प्लस आधीच्या पन्नास कॅन्डल्सचं एक्सपोनेन्शियल म्हणजे या तिन्हीचं जे कॉम्बिनेशन होतं, जे क्रॉसिंग होतं त्याला आपण म्हणतो ई एम ए वर ट्रेड करणं. खूप चांगल्या पद्धतीनं ट्रेड या ठिकाणी मिळू शकतो आणि एस एल मात्र खूप चांगला परफेक्ट इथं बनताना पाहायला मिळतो. टाइम फ्रेम कोणती वापरायची, कशा पद्धतीने वापरायची हे पण तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. इथं तुम्हाला ट्रेड मिळण्याची शक्यता ही जास्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे या याच्यावर तुम्हाला रोजच्या रोज जरी ट्रेड नाही मिळाला पण ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी मात्र खूप चांगली मुवमेंट या त्या चार्टमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. आता बघूया या ई एम एचा वापर करून कशा पद्धतीने आपण ट्रेड करूया. आता बघा या ठिकाणी आपण तीन गोष्टी घेतल्या आहेत. एक आहे नऊ ई एम ए, एक आहे एकवीस ई एम ए आहे, एक आहे एकावन्न ई एम ए. आता आपण या ठिकाणी बघूया नऊ ई एम एची जी कॅन्डल्स आहे ती या ठिकाणी आपण हिरव्या रंगाने वापरूया, त्याच्यानंतर जी एकवीस ई एम आहे ती निळ्या रंगाने वापरूया आणि या ठिकाणी जी एकावन्न ई एम एची कॅन्डल आहे म्हणजे रेष असणार आहे ती लाल रंगाने आपण वापरणार. आता बघूया की या पद्धतीनं ट्रेड जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे ही लाल रंगाची आहे, याचा अर्थ ही जी रेष बनलेली आहे ती एकावन्न ई एम एची कॅन्डल आहे. मी तुम्हाला चार्टवर गेल्यानंतर याचं सगळ्या पद्धतीनं तुम्हाला समजून येऊ शकतं. त्याच्यानंतर आहे या पद्धतीनं ही आहे एकवीस ई एम ची कॅन्डल आणि त्याच्यानंतर ही आहे नऊ ई एम एची कॅन्डल्स. आता या ठिकाणी कॅन्डल्स म्हणजे रेष आहे असं समजा, तर या ज्या तिन्ही रेषा आहेत याच्यामध्ये आपल्याला पन्नास ई एम ए आहे, एकवीस ई एम ए आहे आणि नऊ ई एम ए आहे. याचा विचार केला तर आपल्याला या ठिकाणी क्रॉसिंग पाहायला मिळते. लक्षात बघा, लक्षपूर्वक पहा, या ठिकाणी आपल्याला क्रॉसिंग पाहायला मिळते आणि या क्रॉसिंगवर काय झालेलं आहे की नऊ ई एम ए म्हणजे हिरव्या रंगाची कॅन्डल्स काय सांगते, कॅन्डल्स म्हणजे रेष असं तुम्ही अर्थ घ्या. तर ही नऊ ई एम एची रेष काय सांगते, तर मी नऊ ई एम एची रेष मागच्या पन्नास ई एम एच्या एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा व मागच्या एकवीस एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा आत्ताच्या माझ्यातल्या ज्या नऊ कॅन्डल बनलेल्या आहेत त्यांचा ई एम ए ह्या दोन्हीपेक्षा वरच्या बाजूने तेजीत आहे, म्हणून मी यांच्या वरी आहे असं सांगतो.
आता ही एकवीसची आहे, जी हिरवी निळ्या रंगानं जे आहे ती काय सांगते, तर मी एकवीस दिवसाचं किंवा एकवीस कॅन्डलचा ई एम ए मागच्या एकावन्न कॅन्डलपेक्षा यांचं जे एक एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे त्याच्यापेक्षा माझं मागच्या एकवीस कॅन्डलचं ई एम ए हे चांगलं आहे, जेणेकरून म्हणून मी या एकावन्न ई एम एच्या वरती ट्रेड करत आहे असं सांगतो. याचा अर्थ काय आहे, ज्यावेळेस आपल्याला बुलिश ट्रेड घ्यायचा आहे, लक्षातपूर्वक समजून घ्या, ज्यावेळेस आपल्याला बुलिश ट्रेड करायचा आहे त्यावेळेस या बुलिश ट्रेडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा, जर या एकावन्न ई एम एची कॅन्डल खाली असेल, त्याच्यावरती एकवीस कॅन्डलची असेल आणि त्याच्यानंतर जर नऊ कॅन्डलची असेल आणि त्या ठिकाणी क्रॉसिंग होत असेल, लक्षात घ्या क्रॉसिंग लक्षात येते की खालून वरच्या बाजूने ही हिरव्या रंगाची कॅन्डल जात आहे आणि आता मात्र जो जी लाल रंगाची कॅ रेष होती ती आता खालच्या बाजूने आलेली आहे आणि हे दोन्ही वरच्या बाजूने आहेत. ज्या ठिकाणी क्रॉसिंग होऊन हे वेगवेगळे होताना पाहायला मिळतील त्या ठिकाणी आपल्याला इथं एक एंट्री मिळू शकते आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. ही जी लाल रंगाची ई एम एची रेष आहे त्याच्या खाली एक दोन पॉईंट तुम्ही तुमचा एस एल ठेवू शकता. आता त्याच्यामध्ये तुमच्या दोन गोष्टी झाल्या, एस एल आणि एंट्री. प्रत्यक्ष ट्रेडवर चार्टवर कशा पद्धतीने एंट्री करायची आणि हे ई एम ए कशा पद्धतीने लावायचं याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया, म्हणजे आपल्याला समजून जाईल. आता बघा इथं काय करायचंय, तुमचं जे इंडिकेटर आहे त्या इंडिकेटरला या ठिकाणी क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ई एम ई याला क्लिक करा, ई एम ए असं टाईप करा आणि हे जे ई एम ए दिसतंय याला तीन वेळा क्लिक करा. का तर आपल्याला नऊ, एकवीस आणि एकावन्न हे तीन ई एम ए लावायचे, त्याच्यामुळे आपल्याला तीन वेळा क्लिक करायला लागेल. एक, दोन, तीन वेळा क्लिक केलं. आता याच्यामध्ये जर बघितलं तर इथं नऊच दिसतो, इथं पण नऊ दिसतो आणि इथं पण नऊ दिसतो. तर याच्यामध्ये आपल्याला थोडासा चेंज करायचा आहे, कारण आपलं नऊ, एकवीस आणि एकावन्न आहे, तर हे आपण थोडंसं चेंज करून घेऊया. आता पहिलं जे ई एम आहे त्याला आपण जाऊया. याच्यामध्ये सेटिंगमध्ये काय आहे बघा, तर इनपुटमध्ये नऊ आहे, स्टाईलमध्ये आपला कलर फक्त आपण चेंज करणार आहे, तो आपण कलर हिरवा घेणार आहे, थोडंसं आपण जाडी करूया आणि हे बाहेर करूया. त्याच्यानंतर दुसरं आहे हे इनपुटमध्ये एकवीस या ठिकाणी करायचं आहे. विजिबल स्टाईलमध्ये आपण काय करणार आहे, कलर हा ब्लूच आहे, थोडीशी जाडी तेवढी वाढवूया, आलं लक्षात. आणि त्याच्यानंतर एकावन्न ई एम ए आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी नऊच्या ठिकाणी एकावन्न करायचं आहे आणि स्टाईलमध्ये आपण सांगितल्या पद्धतीनं या ठिकाणी रेड कलर घेतोय आणि जाडी पण थोडीशी वाढवतोय. आता या ठिकाणी जर विचार केला तर आपल्याला हे तीन इंडिकेटर एकत्र लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. कोणकोणते आहेत, हिरवा आहे याचा अर्थ नऊ ई एम ए आहे, निळ्या रंगाचा आहे ते एकवीस ई एम एची रेषा आहे आणि या ठिकाणी लाल आहे ती एकावन्न ई एम एची रेषा आहे. मग या तीन ई एम एचा वापर आपण इंट्राडेमध्ये ऑप्शन ट्रेडिंगसाठी कशा पद्धतीने करू शकतो थोडंसं या ठिकाणी आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपण काय केलंय तर निफ्टीचा चार्ट ऍड केलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की तीन इंडिकेटर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. एक आहे हिरव्या रंगाचा, एक निळ्या रंगाचा आणि एक लाल रंगाचा, म्हणजे हा जो आहे तो एकावन्न ई एम एचा आहे, हा आहे तो एकवीस ई एम एचा आहे आणि हा आहे तो नऊ ई एम एचा आहे. आता या ठिकाणावर याचा वापर आपण ऑप्शनमध्ये कशा पद्धतीने करू शकतो हे थोडंसं आपण समजून घेऊया. आता बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला याचा ऑप्शनचा चार्ट काढायचा आहे. ऑप्शन चेन या ठिकाणी ओपन करूया. आता ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर आणि टाइम फ्रेम कोणती लावायची, तर टाइम फ्रेम आहे तीन मिनिटाची टाइम फ्रेम लावायची. आता तीन मिनिटाची टाइम फ्रेम लावण्याचं कारण काय आहे, तर आपल्याला ट्रेड घेत असताना थोडासा वेळ पण मिळतो आणि आपला एस एलसाठी योग्य ठिकाण आपल्याला प्राइस आपल्याला जी आहे ती आपल्याला मिळताना या ठिकाणी पाहायला मिळते. आता बघा, या ठिकाणी आपण एक हे जे ई एम ए आहे तीन ई एम ए लावलेत आणि टाइम फ्रेम लावलेले आहे तीन मिनिटाची. आता या ठिकाणी बघा, शक्यतो कधी पण या ई एम एवर एखादा दोन किंवा तीन पॉईंट जर एकत्र येऊन त्याचा ब्रेकआउट प्लस आता जे ई एम ए आहे त्याचं क्रॉसिंग या दोन्हीचं कॉम्बिनेशन असेल तर आपल्याला ट्रेड मिळताना थोडासा चांगल्या पद्धतीने मिळतो. थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता बघा, या ठिकाणी जर बघितलं सगळ्यात पहिलं आहे की आपण ट्रेड घेण्याच्या आधी मी मगा सांगितल्या पद्धतीनं तो मिक्स पाहिजे. लक्षात, तर मिक्स म्हणजे काय, तर याच्या आधी जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की हे इंडिकेटर एकमेकामध्ये मिक्स आहेत. लक्षात घ्या, एकमेकामध्ये मिक्स आहेत आणि ज्यावेळेस याच्यामध्ये ब्रेकआउट आला या ठिकाणी पाहायला मिळतं वरच्या बाजूने ब्रेकआउट आहे, त्यावेळेस हे हिरव्या रंगाचं वरती गेलं, त्याच्यानंतर निळ्या रंगाचं आणि त्याच्यानंतर सर्वात खाली लाल रंगाचं. याचा अर्थ आपल्याला इथं कुठेतरी एंट्री आहे. आता इथं एंट्री आहे याचा अर्थ किंवा तुम्हाला यापूर्वी सांगितलं की कमीत कमी तीन सॉरी कमीत कमी दोन किंवा दोन पेक्षा जास्त पॉईंट त्या ठिकाणी क्रॉसिंग पाहिजे. आता इथं बघा, एक पॉईंट आहे, दुसरा आहे, तिसरा पॉईंट, तिसऱ्या पॉईंटचा ब्रेकआउट या ठिकाणी आपल्याला बरोबर याच ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्याच्यानंतर या ई एम ए ला क्रॉस करून तीन मिनिटावर या ठिकाणी ब्रेकआउट आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी कुठं तर आपण एंट्री घेऊ शकतो आणि ही लाल रंगाची जी रेष आहे याच्या खाली एक दोन पॉईंट तुम्ही तुमचा एस एल ठेवू शकता. लक्षात, एक तर क्रॉसिंग आहे सगळ्यात महत्त्वाचं, तीन चार पॉईंट एकत्र आलेत, ई एम ए ला क्रॉस करतो आहे आणि या पद्धतीने आपल्याला थोडंसं सस्टेन करताना पाहायला मिळतो आणि या ठिकाणी आपला एस एल आहे. इथं जर बघितलं तर लो आहे, त्याच्यावरती थोडासा लो आहे, त्याच्यावरती थोडासा म्हणजे वरच्या बाजूने थोडासा नवीन नवीन लो बनत जात आहे, याचा अर्थ वरच्या बाजूचा ब्रेकआउट येण्याची शक्यता जास्त आहे. या सगळ्या गोष्टीचं कन्फर्मेशन झाल्यानंतर जर आपण इथे एंट्री केली आणि आपला एस एल ठेवला तर त्याच्यापेक्षा थोडंसं दोन पट तीन पट म्हणजे रिस्क रिवॉर्ड रेशो एकास दोन एकास तीन या पद्धतीनं तुम्ही याचा विचार करून जर ट्रेड केला तर तुम्हाला इथं प्रॉफिट होऊ शकतं. अजून एखादा चार्ट पॅटर्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय का, आपण चेक करूया कुठंतरी. लक्षात घ्या, जर या तुमचा व्ह्यू सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या ठिकाणी तुमचा व्ह्यू कधी पाहिजे, आता इथं पाहिजे का बघा. आता आपण इथं ट्रेड करू शकतो का, थोडंसं लक्षपूर्वक बघा. या ठिकाणी आम्हाला चार्ट पॅटर्न पाहायला मिळतोय. आता मला सांगा, लाल ई एम ए, निळ्या ई एम ए आणि हिरवा ई एम ए याचा काही संबंध दिसतो का इथं? नाहीये. म्हणजे अजून हिरवा ई एम ए खालीच आहे, याचा अर्थ याच्यामध्ये अजूनही निगेटिव्हपणा आहे. लक्षात घ्या, म्हणजे हा चार्ट वरती जाण्याची अजून शक्यता खूप कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, जोपर्यंत याच्या वेळ द्या, थोडंसं वेट करा, चार्ट मिळाला, परफेक्ट एंट्री मिळाली तर ट्रेड करा, नाही तर सोडून द्या. लक्षात बघा, म्हणजे या ठिकाणी तुम्ही आता या ठिकाणी समजा तुम्ही ट्रेड घेऊ शकता का? नाही, कारण अजूनही इथून हा चार्ट वरती वरून हा खाली आलेला आहे, याचा अर्थ अजून याची जी याचा जो ट्रेंड आहे तो चेंज व्हायचा आहे, कारण हा निळ्या लाल रंगाचा अजून वरतीच आहे. म्हणजे ज्या पन्नास कॅन्डल बनलेल्या आहेत अजून त्याचा त्याच्यापेक्षा या नऊ ई एम ए आणि एकवीस ई एम एचा जो काही ज्या कॅन्डल्स बनल्या आहेत त्या अजून क्रॉस व्हायला वेळ आहे. लक्षात घ्या, अजून इथं क्रॉस झालेले आहेत का? नाही झालेले आहेत. कधी झालेले आहेत तर बराच वेळ गेल्यानंतर. आता मात्र या ठिकाणी एवढ्या कॅन्डल सोडून, आता पाठीमागच्या सोडून द्या, पण आता नवीन बनलेल्या ज्या एकावन्न कॅन्डल आहेत त्याचा विचार करता ई एम ए वाढलाय, म्हणून या ठिकाणी क्रॉसिंग आले आणि हे याच्यावरती गेले. आता तुमच्या डोक्यात विचार येऊ शकतो की मी ट्रेड अपसाईडला घेऊ शकतो, पण जोपर्यंत हे याच्या खालीच आहे तोपर्यंत तुमच्या मनामध्ये अजिबात आलं नाही पाहिजे की हा चार्ट वरती जाऊ शकतो. इथं जर व्ह्यू केला तर एवढा ट्रेंड डाऊन आहे आणि या पद्धतीनं तर माझा व्ह्यू इथं इथंच डाऊनचाच असता. जर मी विचार केला असता की मला इथं ट्रेड करायचा, जोपर्यंत या इथं आहे तोपर्यंत हा डाऊनच आहे, कारण वरती लाल आहे, खाली निळा आहे, त्याच्यानंतर हिरवा आहे, याचा अर्थ अजून हे निगेटिव्हच आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ट्रेंड हा डाऊनच जाऊ शकतो. पण अजून थोडा वेळ दिल्यानंतर काय झाला, चार्टचा पूर्णतः ट्रेंड चेंज झाला, म्हणजे हा जो काय लाल आहे त्याच्यावरती आता निळ्या आणि हिरव्या रंगाचा झालेला आहे आणि लाल रंगाची कॅन्डल खाली आला आहे, म्हणजे आता ट्रेंड कुठला झाला, आता अप ट्रेंडचा झाला. लक्षात बघा, आता ट्रेंड कुठला झाला, अप ट्रेंडचा. इतका वेळ या इथपर्यंत इथं कुठं होता, डाऊनचा, पण आता ज्यावेळेस याला खाली आला आणि कॅन्डल याच्या वरती ट्रेड करायला लागल्यात, म्हणजे जी ही पन्नास ई एम एची कॅन्डल आहे इथपर्यंत जर विचार केला तर याच्या खाली ट्रेड करत होत्या कॅन्डल, सगळ्या ज्या कॅन्डल आहेत त्याच्या खाली ट्रेड करता, म्हणजे हा निगेटिव्ह ट्रेंड आहे. आता मात्र कॅन्डल कुठं याच्या वरती ट्रेड करायला, याचा अर्थ हा पॉझिटिव्ह ट्रेंड झाला. म्हणजे या एकावन्न ई एम एच्या कॅन्डलनं काय केलंय तर या चार्टचा ट्रेंड इथं क्रॉस केलाय, म्हणजे इथपर्यंत हा निगेटिव्ह होता, आता हा पॉझिटिव्ह होताना आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे इथं आपण अपसाईडचा ट्रेड घेऊ शकतो. आलं लक्षात? अजून एखादा चार्ट या ठिकाणी कुठं पाहायला मिळतोय का ज्याच्यावर आपण थोडंसं चर्चा करता येऊ शकते, थोडंसं आपण या ठिकाणी बघूया. आता बघा या ठिकाणी आता थोडंसं उदाहरण देतो मी. आता हा चार्ट इथून एवढा खाली गॅप डाऊन झाला आणि पुन्हा ट्रेड करतो, याच्यावरती आहे का? नाहीये, म्हणजे दिवसभरामध्ये हा तुम्ही पीई बायच करू शकत नाही, लक्षात घ्या. म्हणजे अपसाईडसाठी ट्रेड याच्यामध्ये घेऊ शकत नाही का, जोपर्यंत याला क्रॉस करत नाही ना तोपर्यंत आपण इथं ट्रेड करायचा नाहीये. आलं लक्षात? आता इथं बघूया आपण या ठिकाणी जर विचार केला, आता इथं काय आहे की इथं क्रॉस झालेला आहे, बरोबर आहे, पण आपला नियम काय की हे तिन्ही ई एम ए एकत्र कुठेतरी मिक्स पाहिजेत.
इथं कुठेतरी मिक्स पाहिजे तेव्हा वरती गेला. मिक्स आहेत का इथं? नाही. मग वरती जरी गेला तर आपण ट्रेड करायचा नाहीये. पुन्हा ट्रेड बघा, तो तरी पण त्या पद्धतीने झाला, त्याच्यामुळे तो खाली आला. आता इथं चेक करा, इथं आपल्याला क्रॉसिंग थोडीशी पाहायला मिळते, पण लाल रेषेच्या कुठं आहे अजूनही अजूनही खालीच आहे. मग आपण अपसाईडचा विचारच करायचा नाही, लक्षात घ्या. जोपर्यंत हा लालच्या वरती जात नाही चार्ट तोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये अपट्रेंडचा या चार्टमध्ये विचारच आला नाही पाहिजे की मी पीई बाय करणार आहे. आपण काय करतो, या ठिकाणी कुठेतरी काहीतरी बनल्यानंतर थोडंसं वरती गेला की एखादा पीई बाय करतो, पटकन ते खाली येतं आणि आपल्याला लॉस होतो. जोपर्यंत हा तुमचा ट्रेड जी ट्रेड करण्याची सायकोलॉजी आहे की तुम्ही वेट करायला शिकलं पाहिजे, योग्य पद्धतीने चार्ट बनत असेल, ब्रेकआउट असेल, आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने घडलं तर ट्रेड करा, नाही तर अजिबात करू नका. लक्षात आलं बघा, जर तुम्ही कुठेही कसाही ट्रेड घेतला तर तुम्हाला इथं काही मिळत नाही, लक्षात ठेवा. आता इथं काय झालेलं आहे, इथं पण त्याच पद्धतीने लाल रंगाच्या कॅन्डलच्या वरती, लक्षात घ्या, लाल रंगाची ज्यावेळेस कॅन्डलला ब्रेकआउट झाला त्यावेळेस हे जवळजवळ तीनच्या दरम्यान आहे, पण या ठिकाणी आहे का हे मिक्स? कुठेही नाहीये. थोडंसं याला एकमेकामध्ये गुंतू द्या आणि गुंतल्याच्या नंतर जर क्रॉस होत असेल तर मात्र आपल्याला ट्रेड एकदम व्यवस्थितरित्या मिळू शकतो. बघूया थोडंसं पाठीमागं जाऊन कुठं चार्ट या ठिकाणी बघू पाहायला मिळतंय का. आता बघा इथं सुद्धा त्याच पद्धतीने आहे, इथं सुद्धा लक्षात घ्या, या ठिकाणी जर विचार केला जोपर्यंत हा लाल रंगाच्या खाली आहे तोपर्यंत चार्ट निगेटिव्ह आहे, पण इथं ज्यावेळेस ब्रेक झाला त्यावेळेस पुन्हा या ठिकाणी आपल्याला तसं पाहायला मिळतंय का की ही हिरव्या रंगाची वरती या निळ्या लाल रंगाच्या आणि त्याच्यानंतर निळ्या रंग आहे का, नाहीये. म्हणजे ही जी रेषा आहे तुम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळते की ही जी हिरव्या लाल रंगाची रेषा आहे ही एक तुम्हाला लक्ष्मण रेषा आहे, याच्यावरती गेला तर तुम्ही पॉझिटिव्हचा विचार करू शकता. पण कधी जर हे EMA तुम्हाला सपोर्ट करत असतील तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं, नाहीतर अजिबात ट्रेड करू नका. तुम्ही दिवसभर कितीही बसा, पीईचा विचार केला तर तुम्हाला ट्रेड मिळाला का नाही मिळाला, मग कशाला ट्रेड करायचा. लक्षात बघा, या पद्धतीने ट्रेड तुम्ही करू शकता. थोडंसं आपण या ठिकाणी हा पीईचा चार्ट आहे, याच्यामध्ये कॉलच्या चार्टमध्ये कुठं काय पाहता येतं का बघूया आपण थोडंसं, म्हणजे तुमच्या अजून एक लक्षात येऊ शकतं. आता हा पीईचा आहे, सॉरी आता हा सीईचा आहे, बरोबर. आता या ठिकाणी जर बघितलं तर आता कुठं पाय आहे का, तर इथं बघा, आता या ठिकाणी काय पाहायला मिळतं, तेवढासा परफेक्ट नाहीये पण थोडंसं आपण एक करू शकतो. आता इथं जर बघितलं तर इथं काय झालेलं आहे, लाल रेषेची रेष इथं क्रॉस झाली आहे, म्हणजे इथून हा वरती गेला चार्ट, इथून काय केला वरती गेला. आता इथून बऱ्यापैकी हा खालीच आहे. इथं तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की मी खाली नाही ट्रेड करणार आहे, याला क्रॉस करून वरच्या बाजूने जात असेल तर मी ट्रेड करायला पाहिजे. मग मी इथं ट्रेड करणार आहे का, नाही. का तर माझा अजून एक नियम काय सांगतो, तर मला क्रॉसिंग पाहिजे, म्हणजे काय पाहिजे, तीन चार पॉईंट एकत्र येऊन तिथं ब्रेकआउट किंवा ब्रेक एक ब्रेकआउट पाहिजे, म्हणजे या ठिकाणचा एखादा ब्रेकआउट पाहिजे. इथं ब्रेकआउट आहे का, मग इथं ब्रेकआउट येतोय का, कुठलाही ब्रेकआउट नाही आहे. इथं आहे बघा, एक दोन तीन चार पॉईंट आहे, इथं ब्रेकआउट आहे. मग तुम्ही अशा वेळेला तुम्ही एखादा ट्रेड घेऊ शकता. आलं लक्षात? इथं बघा या ठिकाणी जर विचार केला तर इथं ट्रेड या ठिकाणी घेऊ शकता. का, तर खूप वेळानंतरचा एक ब्रेकआउट आहे आणि लाल रंगाची रेष खालीच आहे ना. आता या ठिकाणी बघा, इथं जर ब्रेकआउट केला तर तुमचा एस एल काय असेल, याच्या खाली तुम्हाला एक मुवमेंट मिळू शकते.
आलं लक्षात? एक तुम्हाला मुवमेंट मिळू शकते. किमान चुकीचा ट्रेड घेण्यापेक्षा काहीतरी आपल्याला कशात तरी कुबड्या जर असतील तर त्याचा आपण आधार घेऊन या ठिकाणी ट्रेड घेऊ शकतो. थोडंसं अजून या ठिकाणी पाहायला मिळते का थोडंसं बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात अजून येऊ शकतं. आणि याच्यावरचा जर शक्य झालं तर अजून एखादा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा आपण प्रयत्न. आता बघा इथं, आता या चार्टचा जर विचार केला तर काय पाहायला मिळतं, तर या चार्टचा विचार केल्यानंतर इथं आधीचा जर विचार केला तर चार्टमध्ये पॉझिटिव्ह पण आहे, बरोबर आहे. म्हणजे ही लाल रंगाच्या रेषेच्या वरती ट्रेड कर, तीन मिनिटाची टाइम फ्रेम आहे लक्षात ठेवा, याच्यावरती आहे. जोपर्यंत हा याच्यावरती आहे तोपर्यंत तुमचा व्ह्यू कसा पाहिजे, पॉझिटिव्हच पाहिजे, बरोबर आहे. आता बघा याच्या खाली आलाय म्हणजे हा निगेटिव्ह झाला, पण निगेटिव्ह कधी झालेला आहे, कधी झालेला आहे आपल्याला या ठिकाणी हिरव्या रंगाची रेष निळ्या रंगाच्या खाली या पद्धतीने कुठे दिसते का, म्हणजे क्रॉसिंग दिसते का, नाही. क्रॉसिंग आपल्याला इथं पाहिजे, इथं नको आहे तर लाल रेषेच्या खाली पाहिजे, म्हणजे ही जी आहे इथं नको आहे तर आपल्याला लाल रेषेच्या खाली पाहिजे. तर आपण विचार केला असता डाऊनचा, बरोबर आहे. पण कधी पुन्हा नंतर काय झालेलं आहे इथं बघा, आता मात्र या ठिकाणी हे तिन्ही एकत्र आहेत, आलं लक्षात, तिन्ही एकत्र आहे, लाल हिरवी लाल हिरवी एकत्र मिक्स झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं की काही काळानंतर लाल रंगाची रेष खाली आली आहे इथून, बरोबर, आणि हिरव्या रंगाची वरती आणि त्याच्यानंतर निळी आणि त्याच्यानंतर लाल. म्हणजे हा एक पॉइंट असा आहे की जिथं तुम्ही विचार करू शकता की वरच्या बाजूने ट्रेड घेऊ शकतो, जिथं विचार करायला तुमचं डोकं चालतं, ठीक आहे मी आता इथं विचार माझ्या डोक्यात येतोय की मी इथून एक पॉझिटिव्ह ट्रेड वरच्या बाजूने घेऊ शकतो, बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी जर घेतला, आता मार्केट संपलेलं आहे, पण या ठिकाणी काय पाहायला मिळतं की किमान एक पॉईंट दोन पॉईंट तीन पॉईंट तीन पॉईंटचा ब्रेकआउट आपल्याला पाहायला मिळतो, आलं लक्षात. या पद्धतीने ब्रेकआउट, ब्रेकआउटच्या नंतर वरती आणि इथं मात्र सगळंच खाली. आता तुम्ही विचार जरी केला तर शक्यतो तुमचा एस एल मात्र सम याच्या या लाल रेषेच्या खाली असणार आहे, म्हणजे इथं तू कुठं जर तुम्ही एस एल दिलेला असणार आहे, याचा अर्थ हा दिवसभर थोडासा वरती गेला पण तुमचा एस एल मात्र या ठिकाणी हिट केलेला आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. सगळ्यात हे खूप रिस्की आहे, लक्षात घ्या, हे खूप रिस्की आहे, याच्यावर ट्रेड करणं एवढं सोपं नाही आहे, याला तुम्हाला खूप वेळ द्यायला लागेल. आधी तुम्ही पेपर ट्रेड करा, समजून घ्या ब्रेकआउट ब्रेकडाऊन. सगळ्यात महत्त्वाचं काय, जरी या पद्धतीचा आहे या इंडिकेटरचा वापर तुम्ही करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय पाहायला पाहिजे, चार्ट आज पॉझिटिव्ह आहे का चार्ट आज निगेटिव्ह आहे. जर चार्ट पॉझिटिव्ह आहे तर कुठंतरी या ठिकाणी वरच्या बाजूच्या ब्रेकआउटला तुम्ही ट्रेड करू शकता, जर ऑलरेडी मार्केट पॉझिटिव्ह असेल तर, म्हणजे हिरवं हिरवं दिसत असेल तर, आणि मार्केट निगेटिव्ह दिसत असेल तर मार्केट निगेटिव्ह असेल तर कुठं तुम्ही पीईच्या चार्टवर या पद्धतीचा ब्रेकआउट पाहू शकता. आणि जर कॉल मार्केट अपसाईडला असेल तर सीईच्या चार्टवर तुम्हाला हा चार्ट पॅटर्न पाहायला पाहिजे. मार्केट खाली असेल तर पीईच्या चार्टवर तुम्ही हा चार्ट या ठिकाणी हे इंडिकेटर लावून तुम्ही ट्रेड घेऊ शकता.
मित्रांनो, थोडंसं विचार करण्यासारखं आहे, याला खूप वेळ जाऊ शकतो तुमचा, याच्यावर तुम्हाला बरेच ट्रेड करायला लागतील. सगळ्यात महत्त्वाचं आहे दिवसभरामध्ये एकच ट्रेड करा. सगळ्यात मार्केटचं सगळ्यात मोठं गमक जर काय असेल तर तुम्ही एकच ट्रेड करा, तुम्ही प्रॉफिटमध्ये राहू शकता. तुमचा एकपेक्षा दुसरा ट्रेड असेल तर तुम्ही कधीही प्रॉफिट मिळवू शकत नाही. एक ट्रेड लावून ट्रेड करून बघा आणि मार्केट तुम्हाला प्रॉफिट हो अथवा लॉस हो, तुमचा तो तुमचं जे ट्रेडिंग सेशन आहे त्या दिवशी स्टॉप करा आणि दुसऱ्या दिवशी ट्रेड करायचा विचार करा. बघा तुमच्या ट्रेडिंगमध्ये बदल होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.